माहोरा गावात आषाढी एकादशीनिमित्त भक्ती व एकतेचे दर्शन, चहापाणी व फराळाचे आयोजन. जय हरी विठ्ठल. माहोरा गावात आषाढी एकादशीनिमित्त मोठ्या भक्तिभावाने आणि सामाजिक सलोख्याने एक सुंदर उपक्रम पार पडला. वारकऱ्यांसाठी गावातील विविध ठिकाणी चहा पाणी आणि फराळाची सुंदर सोय करण्यात आली होती. विशेष बाब म्हणजे चहा वाटपाचा कार्यक्रम सर्वधर्मीयांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन सेवा केली. तर फराळाचे आयोजन श्री पेट्रोल पंपाचे मालक ॲडव्होकेट विजय कासोद यांच्या वतीने श्री पेट्रोल पंप परिसरात करण्यात आले. याला गावकऱ्यांसह वारकऱ्यांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. विठ्ठलनामाचा गजर, टाळ मृदंगाचा नाद आणि एकात्मतेचा अनुभव अशा भक्तिपूर्ण वातावरणात संपूर्ण माहोरा गाव विठ्ठलमय झाले होते. यावेळी गावचे सरपंच गजानन लहाणे, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर रवींद्र कासोद, माजी पंचायत समिती सभापती दगडूबा गोरे, उपसरपंच बाबासाहेब बोरसे, गणेशराव डुकरे, कैलास लहाने, अंकुश जाधव, अकील सय्यद, धम्मदीप काळे, रसूल मोलाना, दीपक लहाने, भागवत वाघ, शरद खरात, भागवत घाईवट, प्रभाकर काकफळे, पत्रकार गणेश पगारे, संतोष गौरकर आदी मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमाने केवळ विठ्ठल भक्तीच नव्हे तर धर्मनिरपेक्षतेचा आणि सामाजिक ऐक्याचा अनोखा संदेशही दिला. गावकऱ्यांनी आणि वारकऱ्यांनी एकत्र येऊन हा उत्सव संस्मरणीय बनवला. विठ्ठलाच्या भक्तीत रंगलेला माहोरा गाव आणि एकतेचा झगमगता प्रकाश हे दृश्य Aadhunik Maharashtra चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आम्हाला आनंद होत आहे. तुम्हाला आमचा हा भक्तिमय आणि सामाजिक सलोख्याचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि Aadhunik Maharashtra YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका प्रेरणादायी बातमीसह.